नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावरती पावसाने थैमान घातलेलं आहे. भरपूर शेती पिकांचंही नुकसान होत आहे. त्याचबरोबर आजपासून म्हणजे शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे की सध्या चालू आहे तो म्हणजे मे महिना आणि मे महिन्यामध्ये एवढा पाऊस केव्हाच पडत नाही, परंतु यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मे महिन्यामध्येच पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. कारण अद्याप हा जो पाऊस पडत आहे तर तो मान्सून पूर्व पाऊस आहे आणि मान्सून पूर्व पाऊस एवढा पडत आहे तर मग आता नक्की पेरणी केव्हा करायची किंवा पेरणी केल्यानंतर जून महिन्यामध्ये आपण ज्यावेळेस पेरणी करतो तर त्यावेळेस नक्की पावसाचं वातावरण कसं असणार आहे, म्हणजे पेरणी नक्की केव्हा करायची असं अनेक शेतकरी बांधवांना प्रश्न पडलेला आहे. तर त्याचंच उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला पडलेला एकच प्रश्न आहे तो म्हणजे पेरणी केव्हा करायची आणि जून महिन्यामध्ये पावसाचं पावसाचा अंदाज कसा असणार आहे, म्हणजे जून महिन्यामध्ये पाऊस कसा पडणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता गेल्या काही दिवसांपासून शेतकरी बांधव चिंतित आहे ते म्हणजे पेरणी केव्हा करायची. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये बरे बरेच असे जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे, विहिरींनाही पाणी उतरलेलं आहे आणि ज्या ठिकाणी पाण्याची पातळी म्हणजे जमिनीची जी पा खोलवर ती पातळी आहे तर ती सुद्धा भिजलेली आहे किंवा पाणी साठलेलं आहे. तर मग मित्रांनो, आता नक्की पेरणी केव्हा करायची, तर सध्या जर आपण विचार केला पेरणीचा तर सध्या तरी कुठल्याही कोणत्याही राज्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये पेरणी करण्यासाठी वापसा नाही आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती विजांच्या कडकडाटासह पाऊस झालेला आहे, गारांचाही पाऊस झालेला आहे. त्यामुळे सध्या तरी कुठल्याही जिल्ह्यामध्ये पेरणी करण्याची वेळ नाही आहे. परंतु मित्रांनो, आता मे महिना म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये जसं म्हणजे जर पाऊस उघडला तर ज्या पद्धतीने तुमच्या शेतामध्ये तुम्हाला मशागत करता येईल त्या पद्धतीने तुम्ही पेरणी करू शकता. परंतु हवामान तज्ज्ञांचं असं मत आहे की एक जून ते वीस जून या वीस दिवसांच्या काल कालावधीमध्ये म्हणजे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पहिल्या दोन आठवड्यांमध्ये पावसाचं प्रमाण हे कमी असणार आहे. भरपूर जिल्हे असे असणार आहे की त्या जिल्ह्यांमध्ये एक एक जून ते वीस जूनपर्यंत पावसाचं प्रमाण हे कमी असणार आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी ठरवायचं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या शेतामध्ये पाऊस किती झालेला आहे, त्याची पाण्याची पातळी किती खोलपर्यंत गेलेली आहे, आपल्या विहिरींना पाणी उतरलेलं आहे की नाही आणि त्यानुसारच तुम्ही तुमच्या शेताची पेरणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, जरी एक जून ते वीस जून या दरम्यानमध्ये पाऊस कमी झाला तरीसुद्धा बरेच असे जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे, पाण्याची ओलही भरपूर आहे. त्यामुळे एक ते वीस या दरम्यान जरी पाऊस झाला नाही तरीसुद्धा त्यांची पेरणी योग्य होऊ शकते असं हवामान तज्ज्ञांचं मत आहे. परंतु तरीसुद्धा प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपापल्या मर्जीने, आपापल्या इच्छेनुसार आपापल्या शेतीची पाहणी करूनच पेरणी करायची आहे असाही हवामान तज्ज्ञांचा सल्ला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आज आहे आज आहे मंगळवार, तर आजपासून कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये म्हणजे आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे तेच आपण जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री मराठवाड्यामध्ये लोहारा, उमरगा, तुळजापूर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर येथे चांगल्या सरी, औसा, लातूर, वडवणी, बीडच्या काही भागात, परभणीच्या दक्षिणेकडील तालुके तसेच नांदेडच्या विविध तालुक्यांमध्ये गडगडाटासह पाऊस सांगितलेला आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये पुण्यात खेड, आंबेगाव, दौंड, बारामती, फलटण, खंडाळा, कोरेगाव आणि खटाव येथे सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाऊस सांगितलेला आहे. त्यानंतर मित्रांनो कोकण कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर येथे रात्री उशिरा किंवा पहाटे गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये वैजापूर, कोपरगाव, राहाता, श्रीरामपूर, पारोळा, धुळे परिसरामध्ये पाऊस आणि गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता. तसेच विदर्भामध्ये अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया येथे पाऊस, तर गडचिरोलीच्या दक्षिणेकडील एटापल्ली, भामरायगडच्या आसपास सुद्धा थोडाफार पाऊस सांगितलेला आहे आणि इतर ठिकाणी तुरळक पावसाची शक्यता देखील नाकारता येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, तसेच कोकण असेल, मध्य महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असेल, त्यानंतर दक्षिण महाराष्ट्र असेल, या भागांमध्ये सुद्धा आज आणि उद्याही पावसाचा जोर कायम राहील असाही हवामान तज्ज्ञांचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती एकंदरीत रेड, काही जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट आहे, त्यामध्ये ऑरेंज अलर्टसुद्धा आहे, येलो अलर्टसुद्धा देण्यात आलेला आहे. परंतु मित्रांनो, हवामान तज्ज्ञांचं असं मत आहे, म्हणजे शेतकरी बांधवांना एकच प्रश्न पडलेला आहे की जून महिन्यामध्ये पाऊस कसा असणार आहे. तर एक जून ते वीस जून दरम्यान पावसाचं प्रमाण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये कमी असणार आहे. म्हणजेच आता जो मे महिन्यामध्ये पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती आहे किंवा मोठ्या प्रमाणावरती प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे, तर हा पाऊस एक जून ते वीस जून दरम्यान थोडीशी विश्रांती घेणार आहे किंवा कमी प्रमाणात पडणार आहे. तर ही होती शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण अशी बातमी. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.